कुणी जर असा समजत असेल मी भागवून घेतो, मी दाखवून देतो, ए कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही रे, लक्षात ठेवायचं. अरे माझ्या नादी लागू नको रे, तुला सांगू लागलो तुझ्याच भाषेमध्ये, गुराख्याच्या भाषेमध्ये. त्याच्यामुळे जरांगे काय कायद्यापेक्षा मोठा नाही. उगा कोणीतरी त्या चिचेच्या झाडावर चढचढ म्हणल्यानं चढायचं नसतं. चिचेच्या झाडावर चढल्याच्या नंतर जरांगे काय लाडोबा बाबा, लाडोबा लाडोबा भाई लाडोबा आहे का जरांगे? जरांगेला हे आंदोलन करताच येणार नाही. घुसो घुसो घुसू. आझाद मैदानातली परवानगी घेतलीस का? आता मी पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो, आंदोलनाच्या बाबतीत, उपोषणाच्या बाबतीत कोणतीही परवानगी दिलेली नाही. जे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी sharad pawar जेटच्या स्पीडनं जालन्यात जातात, ते मात्र आता म्हणतात राष्ट्रवादीच्या वयोवृद्ध पुढारी sharad pawar सांगावं जरांगे त्यांना आवडत नाही म्हणून. बंबई के किसी हमारे कष्टकरी की रोजी रोटी पे परिणाम न हो. अहो मला सांगा, ए बाबा तुला सांगू राहिलो की Jarange stop that, Jarange stop that.
त्या वकिलाला तुमच्या सांगून द्यावं, त्या वकिलाला तुमच्या सांगून द्यावं, त्या वकिलाला तुमच्या सांगून द्यावं की आमच्याविषयी आम्ही संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्या मार्गाने त्यांच्या आदर्शातून प्रेरित होऊन आमचा लढा घेऊन मुंबईत येत आहोत. तर आपण एवढ्या या 2-3 गोष्टी लक्षात घ्यावा ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती.
मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट रोजी मुंबईला जाण्याची घोषणा केलेली आहे. याच वेळी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चाला आणि मुंबईमध्ये येण्याला जोरदार विरोध केला आहे आणि पोलीस प्रशासनाला तसा अर्ज आणि निवेदन देखील दिलं असल्याचं गुणरत्न सदावर्ते यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र या सगळ्या गोष्टींवर सरपंच मंगेश साबळे यांनी आपलं मत सोशल मीडियावर म्हणजेच इंस्टाग्रामच्या माध्यमातून व्यक्त केलं आहे आणि त्यांनी तशी एक पोस्ट सुद्धा टाकलेली आहे. त्या पोस्टच्या माध्यमातून मंगेश साबळे म्हणतात की मुंबई कोणाच्या बापाची नाही, सदावर्ते आम्ही मराठे आहोत, विसरला का? यावेळी तू आडवा ये, तुला दाखवतो काय ते, असं थेट आव्हान मंगेश साबळे यांनी गुणरत्न सदावर्ते यांना केलं आहे. जर आपण पाहिलं तर या अगोदर सुद्धा गुणरत्न सदावर्ते यांनी जेव्हा मनोज जरांगे पाटलांना मराठा आरक्षणाला जोरदार विरोध केला होता तेव्हा सरपंच मंगेश साबळे यांनी थेट मुंबई गाठून गुणरत्न सदावर्ते यांची गाडी फोडली होती, म्हणून सरपंच मंगेश साबळे यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाला होता. पण मात्र तरी सुद्धा मंगेश साबळे पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत आणि आता त्यांनी थेट गुणरत्न सदावर्ते यांनाच चॅलेंज केलं आहे, थेट आव्हान दाखवून दिलंय आणि सांगितलंय आम्ही मराठे आहोत, विसरला काय, असं देखील या पोस्टच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. यावेळी आडवा ये तुला दाखवतो असं सुद्धा मंगेश साबळे म्हणाले आहेत. आणि आता ते सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या 29 ऑगस्टच्या मुंबई मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांना राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळतोय, करोडो समाज बांधव हे मुंबईच्या दिशेनं जाणार आहेत, त्यामुळं मुंबईमध्ये एकच गर्दी होणार आहे आणि मुंबई जाम होणार आहे असं चित्र सध्या तरी आपल्याला दिसतंय. पण मात्र ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांनी सदावर्ते यांना आव्हान केलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.